नमस्कार, मी सोमेश कपाटे, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया बातम्या विस्ताराने.
नांदेड शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष मिर्झा नदीम बेग यांच्या बहिणीच्या लग्न सोहळ्यामध्ये माननीय आमदार डी पी सावंत, आमदार अमरनाथ राजूरकर, माजी महापौर अब्दुल सत्तार, उपमहापौर शफी अहमद कुरेशी, शमीम अब्दुल्ला, हफीज साब, अशोक धनेगावकर, मुन्ना अब्बास, अज्जूभाई, माजिद बेकरी, संतोष मानधने, विजय येवनकर, व्यंकट मुदिराज, मुसफीर खतीब, गौस मुल्ला, असगर पटेल, नदीम सौदागर, मिट्टूभाई शेख, जावेद हमीद सौदागर, एम झेड सिद्दीकी, बारी सिद्दीकी, मुमताज भाई, अब्दुल रऊफ, अब्दुल सलीम साहब, गफ्फार खान, रहीम खान, गौस पैलवान, खयूम सौदागर, फिरदोस पाशा, नगरसेविका रजिया बेगम, सलाम चावलवाला, श्रीकांत गुजकर, किरण तांत्रे हे उपस्थित होते. मिर्झा नदीम बेग यांनी सर्वांचे सत्कार केले. हा विवाह सोहळा Shaheen function hall, Waghi road, Nanded दिनांक तेवीस चार दोन हजार सतरा रोजी सायंकाळी ठीक सात वाजता संपन्न झाला.
याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.